हॅलो, नमस्कार. तुम्हाला सगळ्यांना भाऊबीजेच्या खूप खूप शुभेच्छा. तर मी आज छान अशी रेडी झाली आहे. माझ्या भाऊ येणार आहेत इकडे पनवेललाच भाऊबीजेसाठी आणि मला तुमच्यासोबत खूप काही शेअर करायचं होतं, पण प्रॉब्लेम असाच झाला की माझा घसा खूप बसला आणि त्याच्यामुळे माझा आवाजच निघत नव्हता. मी काल डॉक्टरकडे जाऊन मेडिसिन्स घेतल्या, तेव्हा कुठे हा आवाज निघत आहे. आणि खूप गोष्टी मी शूट केल्या आहेत, पण मला व्हॉइस ओव्हर करायला जमत नाही आहेत, तर मी थोडे लेट पोस्ट करेन. तर होपसो तुम्हाला त्या आवडतील. तर वाजल्या आहेत आता जवळजवळ 3:15 आणि अजूनही माझे भाऊ आले नाही आहेत. मी छानशी रेडी झाली आहे, पण त्याची वाट बघते. जेवणाला छान असं मेनू केला आहे मी. वरण भात, दोन भाज्या, पापड, भजी, भाकरी हे सगळं मेनू केलेलं आहे. गोडासाठी मी गुलाबजाम केले आहेत, पण ते अजून कोणच आलं नाही. आणि मी माझं असं आहे की जोपर्यंत कुठला माझा भाऊ येत नाही तोपर्यंत मी पण जेवत नाही. सो मी त्यांची वाट बघते आणि कोण जो भाऊ पहिला येईल त्याच्यासोबत मी पण जेवण जेवीन. तर आता कधी येतात माहीत नाही, तर होपसो लवकर येतील. आल्यावर मी तुम्हाला भेटवीन. तर माझा मामाचा मुलगा ऑन the way आहे, त्याने मला फोन केला होता. सो मी सकाळी जेवण केलं होतं, तर मी बोलली की इथे गरम करते, कारण की त्यांना यायला वेळ झाला आहे. तर बोलली तुम्हाला फक्त मी सांगितलं आहे की काय काय मेनू केला, तर मी आता तुम्हाला दाखवते. ही आहे बटाट्याची भाजी. इथे बटाट्याची भाजी केली आहे मी. Then मी इथे केली आहे, इथे वरण आहे, इथे मी पनीरची भाजी केली आहे. त्याच्यानंतर इथे भजी आत्ताच काढले, पापड, गोडासाठी मेनू गुलाबजामचा, then मस्तपैकी गरमागरम जिरा राईस आणि आपल्या भाकऱ्या.
हा आहे माझ्या छोट्या मामाचा मुलगा निखिल. लहानपणी निखिलला आम्ही चिडवलं की तो लगेच चिडायचा आणि आमच्याशी भांडायचा पण. आज त्याच निखिलला कितीही चिडवलं तरी रागवत नाही, चिडत नाही, फक्त हसत राहतो, कारण तो आता मोठा झाला आहे. खूप छान वाटतं जेव्हा आपली लहान भावंडे जबाबदारीने वागतात. पण आपले भावंडे कितीही मोठी झाली तरी त्यांच्या बहिणींसाठी ती लहानच असतात. निखिलसोबत भाऊबीज झाली आणि त्याने थोडासा नाश्ता केला आणि बाय बोलून दुसऱ्या बहिणींकडे भाऊबीजेला गेला. आता मी वाट बघत होते ते माझ्या मोठ्या भाऊरायाची. लग्न झाल्यापासून हा माझा मोठा भाऊराया दरवर्षी माझ्या सासरी मला भेटायला यायचा, पण लग्नानंतर पहिल्यांदाच तो माझ्या पनवेलला घरी येणार होता, त्यामुळे खूप उत्सुकता होती. याचे नाव अनिकेत आहे. आमचे नाते खूपच निराळे आहे. मैत्रीपासून सुरू झालेले आमचे नाते आज भावा-बहिणीच्या रूपात आहे. लग्नाआधी आम्ही एकमेकांना खूप गोष्टी शेअर करायचो, अगदी मनमोकळेपणाने खूप मजा मस्ती करायचो, फिरायचो आणि भांडणं पण करायचो. मला अजूनही आठवते, जसे एक्झाम जवळ यायची मी त्याला रोज कॉल करून सांगायची, माझा स्टडी होत नाही, काय करू? आणि तो नेहमीप्रमाणे मोठ्या भावासारखा मला समजवायचा.
आणि आता आम्ही रोजच्या जीवनात एवढे बिझी झालोय की एकमेकांना कॉल करायला वेळच भेटत नाही. पण तरीही आमचे नाते पहिल्यासारखे घट्ट आहे. सगळेच आम्हाला बोलतात, तुम्ही असे आहात ना, तुझं माझं जमेना आणि तुझ्या वाचून करमेना. खरंच.
तर जसं तुम्ही बघितलंच की माझे दोन भावंड येऊन गेले, म्हणजे मामाचा मुलगा निखिल आणि माझा दुसरा भाऊ अनिकेत आहे त्याचं नाव. सो दोन भावंड राहिलेत, म्हणजे माझ्या दीदीच्या मिस्टरांना पण मी भाऊबीज करते. आणि एक दुसरा आहे जो रोशन दादू, तो एक तो काही कारणास्तव येऊ शकला नाही. मे बी ते उद्या येणार आहेत आणि ते संध्याकाळी येणार आहेत. तर मग संध्याकाळी हा व्लॉग मी कंटिन्यू करणार आहे आणि आम्ही काय मजा मस्ती करतो तर ती तुमच्यासोबत शेअर करू. काय होतं, शक्यतो आम्ही जेव्हा एकत्र येतो तेव्हा गप्पांमध्ये एवढे गुंतले जातो की आम्हाला मोबाईलकडे लक्षच जात नाही. ॲक्च्युली मला दाखवायचं असतं खूप काही, तुमच्यासोबत शेअर करायचं असतं. आणि यावेळी असं झालं की आम्ही माझे मिस्टर त्यांची भाऊबीज करायला घरी गेले उरणला, त्यामुळे दुसरं कोणच नाही आहे जे शूट करू शकेल, त्यामुळे थोडा प्रॉब्लेम होत आहे. तर होपसो तुम्ही समजून घ्याल मला. आणि आता उद्या दोघं जण येणार आहेत, दोघांसाठी पण जेवण बनवायचं आहे. उद्या ते जर उद्या येत असतील तर त्यांच्यासाठी नॉनव्हेजचा प्लॅन करायचा आहे. तर बघूया आपण काय काय मजा करू शकतो उद्या. आणि उद्या मेन म्हणजे बहीण येणार आहे, तिच्यासोबत तिचा छोटू येणार आहे, तर त्याची चावचाव ऐकायला भेटेल खूप दिवसांनी. तर I am waiting for that.
काही कारणास्तव प्लॅनमध्ये चेंज झाला. दीदी आणि जिजू हे सॅटर्डेलाच माझ्याकडे आले आणि माझ्या दुसऱ्या भावाला भाऊबीजेला यायला काही जमले नाही. जिजूबद्दल काय बोलू, दीदीच्या लग्नानंतर जिजूंनी घरात मोठ्या भावाप्रमाणे राहू लागले. माझ्या लग्नात खंबीरपणे सगळे सांभाळले. ते असले की कसलीच चिंता नसते. त्यांच्यासाठी शब्द अपुरेच पडतात. आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. ब्लॉग आवडल्यास नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा.